गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना. गुण.
Hello friends, welcome back to our channel. I hope तुम्ही सगळे नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात. आज अ, खूप अ, सनी सनी वेदर आहे आमच्याकडे. आज फ्रायडे आहे आणि last day of the week. उद्या आणि परवा माझी सुट्टी आहे. सो आज आम्ही प्लॅन केला आहे. आम्हाला बरेच दिवसापासून हर्षालीला स्कूटी घ्यायची होती. स्कूटी घ्यायची तर कुठली घ्यायची याच्यामध्ये आम्ही कन्फ्यूज होतो आणि बऱ्याच दिवस- दिवसानंतर मग एक फायनल स्टेजला आम्ही पोचलो की आम्ही डिसाईड केलं की आम्ही कुठली स्कूटी घेतोय. कुठली स्कूटी घेतोय हे तुम्हाला नक्कीच कळेल. चाललो आहे आम्ही सुझुकीच्या शोरूममध्ये आणि कुठल्या कलरची स्कूटी घेतोय हे तुम्ही नक्कीच ब्लॉगच्या एंडपर्यंत बघत राहा गाईस. आणि आमच्यासोबत आज कोण येणार आहे? चिमू, से हाय. हाय. चिमूला आम्ही घेऊन चाललोय स्कूटी बघायला आणि कुठली स्कूटी फायनलाइज करतोय, बुक करूनच येणार आहोत. कुठला कलर घेतोय हे तुम्ही नक्कीच बघत राहा या ब्लॉगच्या एंडपर्यंत. निशीसुद्धा आमच्यासोबत येते आणि हर्षाली, आम्ही चौघंजणं जातोय. आणि अजून एक गोष्ट बोलायची झाली, अजून एक मला गोष्ट बोलायची होती बऱ्याच दिवसापासून की आपल्या इंडियामध्ये खूप काही गोष्टी घटना घडत आहेत आणि त्याच्याबद्दल खूप वाईट वाटतं. खूप लोक ऑफ झाले आहेत. प्लेन क्रॅशमध्ये झालं, ट्रेन क्रॅशमध्ये झालं, एंड स्टार्टिंग ऑफ the इयरमध्ये महाकुंभमध्ये खूप लोकं मिळाले. त्यांच्यासाठी आम- माझा हार्टली कंडोलन्स आणि खूप वाईटसुद्धा वाटतं आहे गाईस. सो तुम्हीसुद्धा बाहेर जाताना हनुमान चालीसा, देवाचं नाव घेऊनच बाहेर पडा. आम्हीसुद्धा बाहेर पडतो देवाचं नाव घेऊन, कारण का देवाविना काहीच नाही आहे. देवाचं नाव घेऊन बाहेर पडा आणि everyone be safe, stay safe, eat healthy. सगळेजण नीट अ, खुश राहा आणि कधी कोणाचं काही होऊ शकतं ह्याचा काहीच भरोसा नाही आहे. आणि जसं की तुम्ही बघितलं की प्लेनमध्ये सुद्धा खूप लोक मेले प्लेन क्रॅश झाल्यानंतर आणि प्लेन ज्या ठिकाणी क्रॅश झालं त्या हॉस्टेलमध्ये सुद्धा अ, किती जण मेले, म्हणजे कोणाला माहितीही नव्हतं की त्यांचं मरण अशा प्रकारे येणार आहे. सो जिथेही जाल देवाचं नाव घेऊन जा, सगळ्यांनी सेफ राहा आणि नक्कीच आमचा ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा गाईस. So stay tune. गाडी बुक करायसाठी एवढी माणसं आम्ही आलोय आणि आलोय सुझुकीच्या शोरूममध्ये. सुझुकीमध्ये गाडी घेतोय आम्ही ॲक्सेस वन ट्वेंटी फाईव्ह आणि ॲक्सेसचे कुठले कुठले कलर अवेलेबल आहेत ते आपल्याला बघायला मिळतीलच. सो जाऊयात आतमध्ये सुझुकीमध्ये आणि बघूया कुठले कलर्स अवेलेबल आहेत.
हिची मस्ती बघा, येडी.
आणि ते आम्ही मॉडेल बघतोय. हा कलर डिसाईड केलाय.
कलर हा कलर आम्हाला आवडलाय आणि हा कलर अवेलेबल सुद्धा आहे, वेटिंगमध्ये पण नाही आहे. So we are going for this colour.
एक तो कलर आहे.
आतमध्ये जाऊन नाही, ब्लॅक तर नको आहे आपल्याला. ब्लॅक करायचं होतं पण ब्लॅक नको घेऊया. हा त्यांच्याकडे अवेलेबलमध्ये आहे. So will go for this. त्याच्यामध्ये अजून गार्ड लागतील सिल्वर कलरचे. तुला कसं वाटतं?
हम्म.
तुला आवडली? तुला चालवायची, मला नाही.
मी बघते, एकदा बसून बघते.
तुला बसून बघ, झेपेल ना? तिला बसून फक्त वजन चेक करायचं की तिला बसून झेपणार आहे की नाही गाडी. बाय the way, आम्ही कलर तर हा घेणार आहोत. So let's see. Finally हर्षालीची booking process चालू झाली आहे. कसं वाटतंय?
ओके ओके वाटतं, एवढं काही नाही.
ओके ओके वाटतंय. एवढं का वाटत नाही ना? खूप गाड्या झाल्यात. <laughs> कार झाली, दोन बाईक झाले, आता तुझी ऍक्टिवा. पण तुझी स्वतःची गाडी येणार, तुला कसं वाटतंय?
हा, छान वाटलं. I am the owner of my vehicle.
Own own vehicle. तुला चॉकलेट दिलंय. Finally we are booking. हर्षालीच्या नावानेच गाडी बुक करतोय आम्ही.
Final.
Final bill, booking नाही, डायरेक्ट फायनल बिल.
Mobile number बोलो, double seven three eight.
गाडी आम्हाला उद्याही भेटते, पण उद्या शनिवार असल्यामुळे आम्ही गाडी नाही घेणार आहोत. गाडी आम्ही नेणार मंडेला, आमच्या जय मल्हारच्या दिवशी. एक्सायटेड आहे हर्षाली. हर्षाली, कसं वाटतंय
मस्त वाटत आता, मस्त वाटत.
आता? मस्त वाटतं ना? आता झालं फायनल ना? Harshali, while signing those papers,
किती देते मला?
congratulations.
Thank you.
नंतर हर्षालीची रिव्ह्यू, खुश.
यायच्या आधी खूप अशी नर्वस, म्हणजे थोडस हे होते, झोपेत उठले होते ना, मग आता एनर्जी आहे.
आता एनर्जी आली. फायनली आमच्या गाडीचं काम झालेलं आहे, सिलेक्शन पण झालं. मॅडम पण खूप खुश आहे. बऱ्याच दिवसाची तिची इच्छा होती, ती मी पूर्ण करून टाकली.
इच्छा इच्छा म्हणजे कशी होती, ह्याची होती मी
माझी इच्छा होती की हिला मी गाडी घेऊन देईन, काहीतरी गिफ्ट देईन चांगलं.
कारण आमची एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी होती फोर्थ जूनला आणि ती आम्ही सेलिब्रेट केली म्हणजे नाहीच केली, ओके ओके मध्ये केली.
हा, ती आम्ही सेलिब्रेट नाही केली. हम्म गाडीचा फुल पेमेंट झालाय.
सो
गाडी बोलत होते मला उद्या घेऊन जा, पण मी असं बोललो की सॅटर्डे असल्यामुळे मला शनिवारी गाडी नाही न्यायची, आम्ही सोमवारी गाडी घेऊन जाऊ.
आणि सोमवारी येतो आणि संडेला हाफ डे आणि तिथे आम्ही बाहेर चाललोय संडेला, सो म्हणून आम्ही मंडे.
हा, मंडेला घेणार आहोत गाडी. सो असा एक्साइटमेंट आहे. अजून दोन दिवस काढायचे आहेत, कारण आज फ्रायडे आहे, अजून सॅटर्डे संडे, दोन दिवसानंतर आमची अजून एक न्यू मेंबर येणार आहे आमच्या फॅमिलीमध्ये.
सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आता आम्ही जातोय परत घरी. ऑन the way घरी जाताना आम्हाला बरेच दिवस इच्छा होते की आम्ही क्रॅब खाऊ, चिंबोरी खाऊ आणि पावसाने क्लायमेटसुद्धा मस्त केला होता.
चिंबोड्या घ्या
सो आम्ही चाललो आहे ओल्ड पनवेलच्या मार्केटमध्ये चिंबोरी घ्यायला. सो बघूया तिकडे किती चिंबोरी मोठी मोठी भेटते आपल्याला. Let's go.
आणि चांगल्या भेटतात, बघूया.
हां, हे आमच्या पनवेलचं मोठं मच्छी मार्केट, ज्याला आपण बोलतो उरण फाट्याचं मार्केट. पण हे काही कारणास्तव सगळ्या मच्छीवाल्यांनी इकडून उठवलंय आणि आतमधलं जे मार्केट आहे तिकडे मच्छी आता सगळे मच्छीवाले बसतात. सो आतमध्ये जाऊन बघूया आता चिंबोरी भेटते की नाही आपल्याला. आमच्या पनवेलचं सगळ्यात मोठं मच्छी मार्केट आहे आणि उरण फाटा ज्याला बोलतात. जे कोणी पनवेलला राहतात त्यांना माहितीच असेल की हे लोकेशन कुठलं आहे. सो let's see, बघूया आम्हाला जी चिंबोरी पाहिजे ती भेटते की नाही.
चिंबोरी कशी आहे? पाच हजार.
पन्नास हजार
पाच हजार.
पन्नास बोलायचं ना, पाच कशाला बोलली? पाच कमी बोलली. चिंबोरी तर आम्हाला भेटली, छोटी आहे एकदम, मोठी पण नाही.
नाही, मोठे आहेत पाट्यांमध्ये.
शिवळ्या, किती आवाज आहे इकडे. बोंबील बोंबील टोपलीतल्या मोठ्या आहेत.
मावशी आणि हे मला मादी हवे दांडीवाले.
एकाला नांगी नाही. चिंबोरी घेऊन झाली, आता जाऊया घरी.
चारशे रुपये. घरी जाऊन मस्त कालवण करू.
घरी जाऊन मस्त कालवण,
मावशी आता तयारी करून ठेवेल.
कांदा खोबऱ्याच्या वाटणावरती.
वाटण आम्ही तसंच करतो.
आज फ्रायडे, आम्ही चिंबोरी एन्जॉय करणार. म्हणजे गाडी घेतल्याच्या खुशीमध्ये आज चिंबोरी आहे.
काही जण हिरवं वाटण टाकतात, आम्हाला ते आवडत.
थोडंच पुढे आल्यावर आम्हाला दिसले गावठी अंडी. ए गावठी कसल्या कोंबड्या आहेत.
कसा आहे कांदा? पंधरा एक आहे. बघू एक मला दाखव.
द्यायचा
एक दाखवून दे ना. बाराला लाव एक अंडा. कमी नाही.
No bargaining. जोपासून आम्हाला ते एकदा खराब अंडा भेटलंय व्हाईट वाल्यामध्ये, त्यापासून आम्ही गावठी अंडीच खातो.
आणि स्विगीवरचे तर स्विगी मालूम
स्विगीवरच्या अंडी तर आम्ही खायचं बंदच केलंय, कारण का खूप खराब असतात त्यांची क्वालिटी. त्यापासून आम्ही हां स्विगीवाला त्यापासून आम्ही तेव्हापासून आम्ही फक्त आणि फक्त देसी अंडी खातो.
नहीं चल ब्लिंकिट से मंगाया. उसका जो योग होता है ना, योग, हाँ, वो बहुत ऑरेंज.
कधी अलिबागला गेलो तर गावावरून आणतो, अलिबागलाचं कधी नाही आणले तर आम्ही या मार्केटमध्ये जाऊन घेऊन येतो. बट तुम्ही पण गाईस, थोडा महाग असतं अंडा, गावठी अंडा पंधरा रुपयाला एक आहे आमच्याकडे तरी, पण जेन्युइनली खरंच खूप हेल्थ बेनिफिट्स आहेत गावठी अंडी खाण्याच्या.
इकडे पंधराला एक आहे, गावी बाराला एक आहे.
घरी पोचलोय, चिंबोरीचं अनबॉक्सिंग चालू आहे आमचं. अनबॉक्सिंग. हर्षाली बोलते खूप आवाज करतायत. अरे बाप रे बाप, मला काय तोडता येत नाही, सगळं काम डिपार्टमेंट हिचंच आहे हर्षालीचं. मला तर बाबा भीती वाटते.
काय ते नांगी तर आम्ही तोडून आणतो, फक्त हे जे असतं ना ते तोडायला.
डिसमेंटल करायचं काम घरी असतं त्यांचं.
हं. काय काय हाताला हा, मग त्याला ते
ह्याचं वाटण करतो ना आपण. खूप डेअरिंगवाला काम आहे हे.
हा. सगळे माद्या आणलेत, पण बघू, मला थोडा डाऊट आहे हा. सगळ्या माद्या भरलेले निघतील की नाही.
बघूया ना.
मला थोडं तिथेच डाऊट होतं. आता ह्याला खायचंय, कधीपासून खायचंय खायचंय.
मस्त क्लायमेट पण झालंय, फक्त पाऊस नाही पडत आहे बस. पाऊस पडला ना की अजून भारी वाटेल.
गावाला छान भेटतात,
हम्म.
गावाला ते असतात काळीवाली.
काळेवाले हे मा जेवढे एक्सपेक्ट केले होते तेवढे मोठे नाही भेटले आम्हाला, आणि जे होते ते पाच आणि दहा हजाराचे.
हा, पाच.
पाच हजाराची चेंबुरी खाण्यापेक्षा मटण खायला माणूस.
मटन पण किती खाणार खाऊन खाऊन.
ते तर आहे बोल, पण कधीतरी बकरीला खूप मटण.
आताच आम्ही बकरी ईदला खूप मटन.
ऋग्वेदचा बॉस तिकडून मटण आलं होतं आम्हाला. दिवाबत्ती झाली आमची.
मावशीला बनवायला सांगायचं की मी बनवू?
तू बनव चिंबोरी तुझ्या हातची. मावशीला फक्त सांग वाटणाची तयारी करून दे, चिंबोरी तू बनवायची.
मावशी यायला साडेआठ होतील.
ठीक आहे, थोडंसं लेट जेवू. माझं लॉग इन असल्यामुळे मी जास्त तुला टाईम देऊ शकत नाही, सो सॉरी.
हा,
चिंबोरीचा फायनल स्टेज आता ते जाणार टोपात. आगरी मसाला आमचा घरगुती आगरी मसाला, जो आम्ही वर्षाचा एकदाच बनवून ठेवतो.
घरगुती बनव.
मावशी आली हेल्प करायला.
मावशी काय करते?
लय भारी.
पेस्ट केली नांग्यांची. मावशी त्याला मावशी त्याला डुका बोलते.
चलो चलो मिक्स करो जल्दी.
काय बोलते?
<laughs>
थोडं तेल सुटू द्या ना, तसं तर भाजलेलाच आहे.
हा चिंबोरी चालली आता टोपात. आता डायरेक्ट उकळल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसा कलर येतो.
ते जाणार मग पोटात.
मग जाणार पोटात. <laughs>
मला ना असं डायरेक्ट पाणी ओतायला नाही आवडत, मला घाण वाटतं.
फ्रेग्रन्स खूप भारी येतो. थोडासा त्याला मसाल्यामध्ये एकदम मिक्स होऊन दे. तुला तर सांगायची गरज नाही मला, आहे ना? तुला सांगायची गरज नाही. नंतर जाईल हॉट वॉटर.
गरम पाणी
माझं पाणी पाणी टाक.
टचअप द्यायचा टाइम झालाय. वा वा, मी तुम्हाला फक्त दाखवू शकतो, तुम्हाला मी स्मेल करून नाही दाखवू शकतो. फ्रेग्रन्स तर खूप भारी येतोय. आणि फायनल टचअप टेक्स्चर, आमचं चिंबोरीचा कालवण रेडी.
रेडी. तरी ना जरा अजून भरलेले पाहिजे होते.
हा
तीन काय चारच भरलेले.
वा, आमचं जेवण रेडी झालंय.
नको देऊ इकडं,
झणझणीत चिंबोरी आणि
नको
फक्त वरती दाखव.
भाकरी. कसं झालं तर तुम्हाला खाल्ल्यानंतर सांगतो. आमचं जेवण वगैरे कंप्लीट करून आम्ही बसलोय. जेवता जेवता व्लॉग करायचा भानच नाही राहिला, कारण का जेवण एवढं भारी झालं होतं ना की मी त्याच्यामध्ये बिझी होतो. आणि जेवण वगैरे सगळं करून झालं. All thank thanks to you. खूप भारी झालं होतं जेवण, भारी झालं होतं जेवण.
Welcome.
आणि निशी आणि चिमूला पण मला थांबवायचं होतं जेवायसाठी, कारण का निशी त्याला क्रॅब्स खूप आवडतात. त्यामुळे क्रॅब्स झाल्यानंतर मी तिला टिफिनमध्ये भरून पोर्टर करून पाठवलं तिच्या घरी.
Favourite
आणि तिचासुद्धा फोन येऊन गेला की खूप भारी झालं आहे. आणि ते ना थांबता नाही आलं because का की उद्यापासून चिमूची स्कूल चालू होते.
school start होते,
उद्यापासून फर्स्ट डे आहे तिचा प्ले ग्रुपमध्ये आणि किंडरगार्डनमध्ये.
किंडरगार्टन.
आणि ती तिला किंडरगार्डनला जायची इच्छा अशी झाली की तिला आम्ही बॅग घेऊन दिली होती लास्ट टाईम. आणि त्यानंतर माझी जी भाची आहे अनया नीस, सो ती पण स्कूलला जायला लागली.
नीज आहे.
ती आता दीड वर्षाची आहे, ती पण स्कूलला जायला. तिला तिचा फोटो दाखवला मी की चिमू ही बा अनया जाते स्कूलला, तर तिला जेलस फील झालं. ती मग ती पप्पा पप्पा स्कूल स्कूल, मग तिचं पण पप्पाने तिचं ॲडमिशन केलं प्ले ग्रुपमध्ये. सो उद्यापासून थोडं लवकर केला
तसं ते करणारच होते पण लेट, हा लेट केलं थोडंसं.
तो. ती आता चालली उद्यापासून स्कूलला, त्यामुळे ती लवकरात लवकर घरी गेली because तिचे प्रिपरेशन्स, बॅग्स बिग्स सगळे नवीन तिला घ्यायचे होते, तिचे पप्पा घेऊन आले होते.
म्हणून ते लोक लवकर गेले. सो उद्याचा ब्लॉग तुम्ही बघा, उद्याचाही ब्लॉग खूप छान असेल, डिसेंट असेल, Because उद्या थोडंसं मला शॉपिंग करायची आहे, त्यामुळे शॉपिंगसाठी आम्ही सी बूट्स नेक्ससला जाणार आहोत.
बघा. <laughs> छान असेल, हां, छान असेल, डिसेंट असेल बस.
सो उद्याचाही ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा की आम्ही शॉपिंग मध्ये काय काय घेणार आहोत. शॉपिंग पण एका कुठल्या माझीच आहे फक्त, बाकी कोणाची नाही, कारण बरेच दिवस झाले मी शॉपिंग स्वतःसाठी केली नाही आहे.
शॉपिंग ह्याचीच. माझी माझी <laughs>
<laughs> तुझी पण, हिची पण होतेच मध्ये मध्ये. सो let see, आजसाठी एवढंच.
आणि हो, अं, गाडी बुक केली, गाडी बुक केली आणि मला लाईक बुक केली त्याबद्दल काहीच वि- म्हणजे बु- हे नाही आहे, बट असं आहे की मला गाडी पहिल्यापासून घ्यायची होती, पण माझ्या पप्पांनी नाही घेऊन दिली.
हां, सगळं झालं.
एकुलती एक असल्यामुळे त्यांना असं भीती होती की यार जर काही झालं तर, ॲक्सिडेंट झालं तर, मुंबईच्या ठिकाणी खूप ॲक्सिडेंट वगैरे होतात. आणि ह्याने मला घेऊन दिली, पण ह्याने असा नाही विचार केला की काय होणार. बट is like की तू he is like की तू he is like तू लोकल चालव.
कारण का तुला शिकवणार मी आहे ना, मी तुला चांगलं शिकवणार आहे. हां, लोकलच चालव, कारण बाहेर झालं तर आपली कार असतेच.
हां,
सो लोकलच लोकल, कारण का माझी नाईट शिफ्ट असल्यामुळे दिवसभर तिला मार्केटला जाता येत नाही जोपर्यंत मी उठत नाही. त्यामुळे it's better की तिच्यासाठी ॲक्टिवा घेऊन दिली म्हणजे ती तुझ्या स्वतः स्वतः जाऊन मार्केटिंग जे काय करायचं ते करू करू शकतेस.
thank you, thank you, <laughs> thank you for the bike.
So
Bike means Activa.
तेच मेन रिझन आहे मला हिला ॲक्टिवा घेऊन देण्याचा, ॲक्टिवा म्हणजे ॲक्सेस घेऊन देण्याचा, स्कूटी घेऊन देण्याचा, की स्वतः स्व सकाळी स्वतःच जाऊन मार्केटमध्ये जे काय घ्यायचं असतं वस्तू, म्हणजे माझी उठायची गरज नाही. इन शॉर्ट त्यासाठी आम्ही घेतली आहे.
आजच आणायचं होतं, बट झालं असं की आम्ही नेली होती कार आणि त्याच्यामुळे आम्हाला आता परत तिकडून कोण घेऊन येणार, आणि ऋग्वेद तर गावाला गेला होता आणि लॉग इनचा टाईम.
हां, आणि आणि लॉग इनचा टाईम.
सो आम्ही असा विचार केला की उद्या तर आम्हाला वे- आणि उद्या सॅटर्डे बिलकुल नाही, संडेला आम्हाला वेळ नाही आहे आणि डिरेक्टली मंडे जाऊया.
मंडे आमचा जय मल्हार खंडोबाचा दिवस आहे, चांगला दिवस आहे.
मंडे खंडोबाचा दिवस आहे, ओ महादेवाचा दिवस आहे.
हां, महादेवाचा, शंकर महादेव एकच रूप आहेत.
हां.
सो मंडेला आपली बाईक येणार आहे, म्हणजे आम्ही प्रिपेअर सुद्धा राहू ना, म्हणजे त्यासाठी चांगला डेकोर वगैरे तिकडे फेलिसिनेशन ते लोक करतील, त्यासाठी चांगला शूट वगैरे करता येईल आम्हाला.
<laughs> माझ्यापेक्षा जास्त हा एक्सायटेड आहे.
एक्सायटेड आहे, बट ऑब्वियस कोणाच्या घरी कुठली नवीन वस्तू येते तर माणसाला खुशी होते.
खुशी होत.
जसं कार घेताना झालं, दोन्ही बाईक्स घेताना झाला, ही थर्ड थर्ड नाही फोर्थ फिफ्थ फिफ्थ व्हेकल आहे ना, सिक्स्थ व्हेकल आहे.
कशी काय?
First car sorry first Ronin, नंतर मग जावा, जावा नंतर येलो कलरची बुलेट झाली, मग आईची ॲक्टिवा झाली, मग कार झालं, मग त्यानंतर आता आपली scooty Access one twenty five.
Ronin. Access.
So भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये काय, जास्त टाईम तुमचा घेत नाही.
जास्त बोलायला लागलो तर खूप लॉंग होणार.
<laughs> भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो तोपर्यंत bye everyone, take care,
everyone, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
Sure, bye everyone.